अमेरिकेत ठिकठिकाणी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांचा विरोध करण्यासाठी आंदोलक एकत्र जमा झाल्याचं पाहायला मिळालं. डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या विरोधात होणारं हे पहिलंच मोठं आंदोलन आहे. Hands Off नावाच्या या आंदोलनात अमेरिकेतील सर्व पन्नास राज्यांमध्ये जवळपास बाराशे ठिकाणी ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. शनिवारी Boston, Chicago, Los Angeles, New York आणि वॉशिंग्टन डीसीसह इतर शहरांमध्ये मोठ्या संख्येनं लोकांची गर्दी पाहायला मिळाली. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवरून आणि धोरणांवरून त्यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली जात आहे. ट्रम्प यांनी जगातील बहुतांश देशांवर
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बायोमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, तुमची मते आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.